साला डान्सबारची अवलाद. उगाच नाही उद्धव ठाकरेला आयटम गन म्हणून फिरवतो सगळीकडे. साला अठरा महिने गरोदर भास्कर साला नाचतोय बघा कसा. अरे पडून मागे कुठेतरी पडेल मागून. काय तुझं शरीर, काय तुझा थोबाड, हा डान्स कसला करतो? असा आमदार, असा आमदार असतो? अहो कुठे गुहागर मतदारसंघाचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावर नातू कुटुंबाने नेलं आणि ह्यांनी कुठे नेलं एवढं बघायला कुठे नातू कुटुंबाने कुठे हा गुहागरला नातू साहेबांनी त्याचा उल्लेख केला. गुहागरला फक्त पाचच कॉन्ट्रॅक्टर, भास्कर जाधव, त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो, तीन साल ह्याच्यासारखे दिसत पण नाही, त्याला घरी कोण आला होता माहित नाही, तीन दिसतच नाही. तिच्या आईला तो एक पिकला दारू पिऊन पिऊन मुंबईचा वाईन शॉप चालवतो तो भडवा, तो काय झाटू तो कुठला तो समीर, ह्याचे वाईन शॉप तिकडे, इकडे रोजगार कोण देणार रे? वेळणेश्वरला बंगला बांधला इकडे, तिथे गुहागरच्या किनारपट्टीवर सगळे अधिकारी तिकडे त्या स्टॉल धारकांना तुडवून नेलं. पण ह्याचा बंगला सीआरझेड मध्ये येऊन ह्याला नाही कारवाई केली ह्याच्यावर. आता आम्ही करणार. सगळ्यांना सीआरझेडचा नियम, पण ह्याच्या बंगल्याला, वेळणेश्वरच्या बंगल्याला ह्याला सीआरझेडचा नियम नाही. बिचारे गरीब स्टॉल धारक, गरीब व्यावसायिक आपला स्टॉल तिकडे लावायचा, काहीतरी पोटा पाण्याची व्यवस्था करायची, काहीतरी खायला मिळेल, काहीतरी घरून घरी घेऊन जाता येईल म्हणून तिकडे व्यवस्था करायची, पण त्यांना सगळ्यांना तुडवलं. हा आमदार असून तिकडे गप्प बसला. तिकडे बिचारे छोटे व्यावसायिक उभे राहिले असते, पर्यटकांची सोय झाली असती, पण ते नको.
ह्याचा बंगला तिकडे सीआरझेड मध्ये. आणि ग्रामीण भागामध्ये निलेश सुर्वे साहेब मला सांगा, ग्रामीण भागाचे रस्ते बाहेर काढा आणि त्या बंगल्याकडे ह्याचा चकाचक जाणारा रस्ता बाहेर काढा. स्वतःच्या बंगल्याकडे जाणारा रस्ता बघा आणि गुहागरच्या उर्वरित ग्रामीण भागातले रस्ते बघा. तू साला लुटणार किती रे या मतदारसंघाला? का आहे का नाही तुला? नुसता आमदार केला म्हणजे काय तुला काय फक्त मारायसाठीच केला का? काही नाही. तो आपला गुहागर विजापूर काय तो रस्ता चालला, महामार्ग चालला, महामार्ग अजूनपर्यंत पूर्ण होत नाही. ह्याचा कुठेतरी कॉम्प्लेक्स आहे इकडे, काय नावाने कॉम्प्लेक्स आहे, कुठेतरी मागे कॉम्प्लेक्स आहे इथे आजूबाजूला कुठेतरी. त्याच्या बाजूला शंभर मीटरची भिंत तयार झाली. कशी तयार झाली रे? त्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगून ठेवतो, तुम्ही सगळ्या अडचणीत येणार, तुम्ही सगळ्या अडचणीत येणार. ज्यांनी ज्यांनी याला खतपाणी घातलंय आणि त्या गरिबांच्या स्टॉलवर लात मारले, तुम्हाला प्रत्येकाला मी अडचणीत आणणार. निलेश राणे या व्यासपीठावर शब्द देतो. तुम्ही गरिबांच्या अंगावर जाता आणि या डुकराला असं तुम्ही उन्हाळ सोडलाय. ह्याच्या कॉम्प्लेक्सचे भिंती उभी राहतात, ह्याच्या बंगल्याच्या आजूबाजूचे रस्ते बनून जातात. सगळ्या गुहागरच्या मधल्या सगळ्या रस्त्यांमध्ये फक्त ह्याचेच कॉन्ट्रॅक्ट पाच टक्के घेतात, पाच टक्के. ह्याला पाच टक्के भिकाऱ्याला दिल्याशिवाय एकही रस्ता गुहागरचा होऊ शकत नाही. सांगा मला, तुम्ही होऊ शकतो का? हे आमचे कोकरे महाराज इथे उभे आहेत, बिचारे नऊशे गाई पाळतो, नऊशे नऊशे गाई पाळणारा, स्वतःच्या खर्चाने चारा इकडे आणणारा, त्यांची देखभाल करणारा, त्याला प्लॉट हवा झाला. कोकरे महाराजाला किती वेळा उपोषण करायला लागलं? तीन वेळा. त्यांचा जीव जाणार होता. नऊशे गायींची सेवा करणारा. कधीपर्यंत तुम्ही हे सगळं सहन करणार? अहो राणेला काय फरक पडत नाही. हे असे संघर्षाचे दिवस आम्ही जास्त बघितले. हे दगडी इकडे पडली का इकडे पडली का काही फरक पडला नाही. आम्ही तर ठाकरेंना ऐकलो नाही. अडीच वर्ष हा उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. याला मंत्री का केला नाही? साधा राज्यमंत्री का नाही केला? पवार साहेबांनी याला नऊ खात्याचा मंत्री केला. दिसतंय का कुठे खातं? गुहागरला दिसतं मंत्री बघ. आज काय अवस्था आहे गुहागरची आणि ग्रामीण भागाची. ह्याच्याकडे नगर विकास खातं होतं, नगरपंचायत झाली, किती पैसे मिळाले? आणि पैसे मिळाले तर मिळाले, घेणार हाच.
दोन हजार तेराला महाराष्ट्रामध्ये प्रचंड दुष्काळ होता. त्या दुष्काळामध्ये यांनी त्याच्या दोन मुलांची लग्न केली. म्हणजे शेतकरी मरताय मरू दे, त्यांचं वाटोळ होत आहे होऊ दे, मी माझ्या दोन लावारीस मुलांची लग्न करणार. सांग भास्कर जाधव यांना तुम्ही माफ कसे करता? मला आजपर्यंत गुहागरचं गणित कळलं नाही. अहो किती हा सुसंस्कृत माणूस आणि कुठे तो साला चिंदी चोर, कुठे तो चिंदी चोर? अहो तो उद्धव ठाकरेंचा पण नाहीये. मला उबाठा गटाच्या कार्यकर्त्याला सांगायचंय, अरे नको नको ते उद्धव ठाकरेच्या कुटुंबाबद्दल यांनी शिव्या घातल्यात, रश्मी वहिनीला शिव्या घातल्यात आणि नंतर सांगतो विश्वासघात झाला वहिनी. छायला तुला कधी वाटलं वहिनी तू बोलतो? त्यांनी सांगून टाकलं, बरं झालं त्यांनी सांगून टाकलं की आता उद्धव ठाकरेकडून काय होणार नाही वहिनी, आता तुम्ही या. उद्धव ठाकरेंचा आता घरचाही काय उपयोग नाही, बाहेरचाही काय नाही, आता वहिनी तुम्हीच पाहिजे. आदित्य ठाकरे पण संपला, तो तिकडे तिथे रेपकेस करून तिकडे सगळ्या काय काय धिंगाणे घालतो मुंबईमध्ये, त्याच्यावर येतो थोड्या वेळाने. म्हणे उद्धव ठाकरे, अरे तुला कोणावर प्रेम आहे रे मला सांग? जो रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये राजकारण करतो प्रत्येकाला मी विचारतो, ज्याला रत्नागिरी जिल्ह्याचं राजकारण माहिती आहे, याचं कोणाबरोबर पटलं? याचं रामदास कदमांबरोबर पटलं नाही, याचं उदय सामंतांबरोबर पटलं नाही, याचं शेखर निकमांबरोबर पटलं नाही, कोणाबरोबर पटलं? रमेश कदमांबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे. सुनील तटकरेंबरोबर पटलं नाही. प्रत्येकाबरोबर क्लेश करायचे, प्रत्येकाला भांडणासाठी प्रवृत्त करायचं. तो माणूस ईर्ष्येला पेटला पाहिजे, तो तुझ्या अंगावर आला पाहिजे. हे जे तुझे नेहमी प्रयत्न आहेत, नंतर भांडणासारखा रडतो कशाला? अरे पुरुषातला पुरुष आहेस ना तू. निलेश राणे, अरे नारायण राणे तू फार मोठे. हा निलेश राणे तुला बाजार तुझा नाही उठवला एक दिवस, निलेश राणे नावाचा थांबणार नाही. अरे मला काय निवडणुकीची पर्वा नाही, दोन पराभव झाले अजून चार होते. बापासाठी जगणारा म्हणजे निलेश राणे, लक्षात ठेव. मला कधीच पर्वा नाही पदाची. अरे पक्ष तिकीट देऊ दे ना देऊ दे, मी माझी ओळख शेवटच्या श्वासापर्यंत मी निलेश नारायणराव राणे म्हणूनच सांगणार. अरे ज्या बापाने जन्म दिला, ज्या बापाने एवढं मोठं केलं, भर चौकामध्ये नको नको ते शब्द तू वापरलेस. तुझ्या कुठल्या कुठल्या आलो होतो रे आम्ही? साले कोण कोण एक मुलगा साला तुझ्यासारखा दिसत नाही एक सोडून. तू त्यांच्यावर होतोय. आमच्या राणेचा कोण आला होता की नाही? उगाच. अरे आम्ही काय बोलत नाही. अरे तुझी दखल सुद्धा राणे साहेब घेत नाही. एकाही सभेमध्ये राणे साहेब कधी याच्याबद्दल बोलत नाही. ते आपल्या उद्धव ठाकरेंवर बोलतात, ते संजय राऊतांवर बोलतात, ते त्यांचं त्यांचं राजकारण आहे. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं. आम्ही अनेक वेळेला राणे साहेबांना विचारलं, हो साहेब, बाबा बाळासाहेब काय काय बोलतायत? मला साहेबांनी सांगितलं, राणे साहेबांनी, निलेश त्यांना अधिकार आहे, त्या माणसाने आपल्याला घडवलं. हे सगळं जे आपण वैभव बघतोय या माणसामुळे बघतोय. त्या माणसाने जे बोलायचं ते बोलू दे, आपण कधी नाही बोलायचं. मी म्हणलं, नाही साहेब, मला सहन होत नाही, मी कधीतरी बोलणार. तुम्ही मला सगळं सांगितलंय, या मातोश्रीची आबरू नाही एक दिवस या निलेश राणेंनी चव्हाट्यावर काढली तर मला ते त्या दिवसाची मला वाट बघायची लावू नका. तू माझ्या देवतावर बोलणार आहेस, मी तुझ्या देवतावर बोली, लक्षात ठेव. एकदा बोललो होतो माहिती आहे ना मागे, तुम्ही नका बोलू. अरे राणे आमचे बाळासाहेब आमच्या मनात आहेत, अरे आमचे दैवत आहेत. अनेक अपशब्द राणे साहेबांनी आमच्याबद्दल वापरले, आजही सोशल मीडियामध्ये फिरतात, आम्ही नाही त्यांना उत्तर देत, पण फक्त त्यांनाच अधिकार, तुला नाही उद्धव ठाकरे, तुला पण नाही, फक्त त्यांना अधिकार आहे. आता तू भास्कर घे कुठेही सभा महाराष्ट्रामध्ये, त्याच्यानंतर निलेश राणे तिथे सभा घेणार म्हणजे घेणार. कुठेही महाराष्ट्रामध्ये सभा घे, जर राहशील तर. तू आम्हाला राजकारण शिकवतो काय? आम्हाला राजकारण शिकवतो? आम्ही नाही सहन करणार. या गुहागर मतदारसंघामध्ये मी आता व्यासपीठावर सन्मान्य नातू साहेबांना शब्द दिलाय, साहेब जेवढा खर्च कुडाळ मालवणला करणार तेवढाच खर्च गुहागरला करणार. या आपल्याला घरी पाठवायचं म्हणजे पाठवायचं.
याचा मुलगा याचा मुलगा जिल्हा परिषद अध्यक्ष झाला. शेतकऱ्यांची ट्रिप काढली, सगळे जीन्स आणि टी शर्ट मध्ये. मध्य प्रदेशला गेले करोनाच्या नावावर. मला अख्ख्या गुहागर वासियांना तुम्हाला विचारायचं आहे, त्या सफेद छोट्या गोळ्या सोडून तुम्हाला या कुटुंबाने काय दिलं? मला एकदा तुम्ही हात वरती करून सांगा की आम्हाला ते सफेद छोट्या गोळ्या सोडून आम्हाला अमुक अमुक गोष्ट मिळाली. मला कोणी हात वरती करून सांगा. करोनाच्या काळात काय दिलं नाही, परिस्थिती बिकट होती. हा पालकमंत्री होता अनेक वर्ष, अनेक वर्ष हा पालकमंत्री होता. फक्त चौदा व्हेंटिलेटर होते करोनाच्या काळामध्ये. मला करेक्ट करा जर चुकीचं असेल तर. फक्त चौदा व्हेंटिलेटर होते अख्ख्या जिल्ह्याला, म्हणजे सिंधुदुर्गापेक्षा हा जिल्हा डबल, भौगोलिक पण आणि लोकसंख्येमध्ये पण. फक्त चौदा व्हेंटिलेटर, लोकांचे हाकनाक जीव गेले. ह्यांनी सांगितलं मुंबईतून सगळे आपली परत या. एकदा सगळे मुंबईतून परत परत आले, हा गायब झाला, हा गायब झाला. ते बिचारे आम्हाला विचारतायत, प्रशासनाला विचारतायत आम्ही कुठे जाऊ. ह्याचा मुलगा अध्यक्ष अँब्युलन्स दुरुस्त करू शकला नाही, इलेक्ट्रॉनिक गाड्या घ्यायला सांगितल्या, यांनी घेतल्या डिझेलच्या गाड्या, त्याच्यामध्ये पण कट. अहो गुहागरला विकून खातील हे लोक, अर्धा तर विकलाच आहे. ह्यांचेच एजंट इकडे जमिनी विकणार. किनारपट्टी आता तुमच्या हातात राहिली नाही. गुहागरचं अनेक पर्यटनाच्या आजूबाजूचे स्थळ तुमच्याकडे राहिलेले नाहीत. तुमच्या हातातून गुहागर गेलेलं आहे. या पंधरा वर्षात तुमच्या हातातून गुहागर गेलं. आपण काय केलं? नातू कुटुंब होतं, पंधरा वर्ष चार टर्म या कुटुंबाने गुहागरला सांभाळलं. कोणी सांगू शकत नाही अमुक अमुक कॉन्ट्रॅक्टर या नातू कुटुंबाचा आहे म्हणून, एकही सांगू शकत नाही. अरे किती लुटायचं आहे म्हणून लुटायचं. अरे उद्धव उद्धव ठाकरेची चाटायची म्हणजे किती चाटायची? ते बाळासाहेब म्हणाले ना, काय जिभेला वगैरे काय आराम आहे का नाही?
म्हणजे ठाकरे कुटुंबासारखं कुटुंबच नाही. आता तुम्हाला ठाकरे कुटुंब सांगतो. जयदेव ठाकरे यांचे सख्खे बंधू आज कुठे आहेत? शिंदे साहेबांकडे. स्मिता वहिनी कुठे आहे? शिंदे साहेबांकडे. थापा कुठे? शिंदे साहेबांकडे. हे सगळे तू कुटुंब प्रमुख ना? हा म्हणतो मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख, घंटा काय माझा? हा कसला कुटुंब प्रमुख? तुझं स्वतःचं कुटुंब दुसरीकडे आहे, हा कसला झाला कुटुंब प्रमुख? जयदेव ठाकरे काय मागत होते यांच्याकडे? जयदेव ठाकरे कोर्टात गेले. कोर्टामध्ये जजच्या समोर, जज साहेबांसमोर जे जयदेव ठाकरे बोलायला सुरुवात झाले ना, त्याच्यानंतर जज साहेबांनी विनंती केली, सगळ्या मीडियाला बाहेर काढा, बाहेरचा कोणी त्या कोर्टरूम मध्ये नको. जयदेव ठाकरेंचं एक वाक्य ऐकून घ्या. ते म्हणाले, तो ऐश्वर्या ठाकरे कोणाचा आहे मला माहित नाही. म्हणजे ठाकरे कुटुंबातला एक ठाकरे कोणाचा आहे मला माहित नाही. आणि ज्या दिवशी महाराष्ट्राला कळेल तो ऐश्वर्या ठाकरे कोण, त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये भूकंप येईल. जयदेव ठाकरेंचे त्यांची वाक्य आहे. त्याच्यानंतर कुठलाच प्रोसिडिंग हे कॅमेरा समोर झालं नाही. हे ठाकरे कुटुंब कोण कोणाला जन्माला घालतो हेच माहित नाही. आम्ही बोलायला गेलो तर रे तुझे बाप काढलं तर मला वाईट या गोष्टीचं वाटलं. भास्कर एका कोपऱ्यामध्ये बोलत होता आणि उद्धव ठाकरे हसत होता. तू एवढा सुसंस्कृत ना, मग सांगायला पाहिजे होता भास्कर जाधव भाषा सुधरा, आम्हाला ही भाषा चालत नाही महाराष्ट्रामध्ये, सुसंस्कृत महाराष्ट्र. काय झालं? दोन्ही मुलांची लग्नच झाली नाही, यांना कोण मुलीच देत नाही. आता तर मुलंही देणार नाही. छगन छाप आहेत. तो आदित्य ठाकरे अडीच वर्ष कॅबिनेट मंत्री होता, कसलाही अनुभव नव्हता. त्यांनी काय केलं? दिशा सालियन नावाची एक मुलगी, तिला कपडे काढून बॅल्कनीतून फेकून दिलं. कपडे काढून. हे विकृत राक्षस, हे फक्त चेहरे साधे त्यांचे. बिचारी त्या मुलांच्या आई, त्या मुलीच्या आईवडिलांना काय वाटलं असेल? एवढ्या मोठ्या ठाकरे घराण्याच्या समोर कसे ते बिचारे आई वडील लढतील?
काय बोलतील बिचारे, गरीब आहेत, त्यांनी साधी तक्रार सुद्धा केली नाही. अहो मुख्यमंत्र्याच्या मुलांनी मर्डर केलेला आहे, मुख्यमंत्र्याच्या मुलांनी रेप केलेला आहे तेव्हाच्या आदित्य ठाकरे. त्याला एक पोरगी नंतर आवडली, तो सुशांत सिंग राजपूत तिकडचा हिरो बॉलिवूडचा, त्याला वाटलं की नाही मला नाही त्याला पटेल. बाचा बाचीमध्ये समोरासमोर बाचा बाचीमध्ये त्या मुलाचा जीव गेला, फाशी दाखवलं. फाशी एका पार्टीमध्ये गेलेला मुलगा, अहो बॉलिवूडमध्ये अनेक साध्या छोट्या गावातून आलेला मुलगा, त्यांनी नाव कमवलं बॉलिवूडमध्ये, एका पोरीवरून लफडं झालं, तो बिचारा गेला, फाशी दाखवलं की त्यांनी फाशी लावून घेतली स्वतःला किंवा काहीतरी झालं. मला सांगा, ही सगळी मर्डर केस, ही सगळी rape case, Disha Salian investigation officer कोण होता? Sachin Waze. Sushant Singh Rajput investigation officer कोण होता? सचिन वाझे. मुकेश अंबानीच्या घराच्या बाहेर तो बॉम्ब जिलेटिनच्या स्टिक ठेवल्या, आयोग कोण होता? सचिन वाझे. तो रिपब्लिक चॅनलचा संपादक अर्णब गोस्वामी, त्याला घराच्या बाहेर खेचून, कारण का त्यांनी उद्धव ठाकरेवर टीका केली होती, लाईव्ह चॅनलवर टीका केली होती, त्यांनी धमकी दिली होती उद्धव ठाकरेला लाईव्ह चॅनलवर, म्हणून घरातून खेचून त्याला तुरुंगात टाकणारा ऑफिसर कोण? सचिन वाझे. ही सगळी कामं स्वतःच्या ऑफिसरांकडून करून घ्यायची आणि मुलाला वाचवायचा. असा मुलगा महाराष्ट्रात दाखवतो मी फार सुसंस्कृत आहे म्हणून. तो दुसरा मुलगा तो उंटासारखा कोण रे तो झाटू त्याचा दुसरा तेजस, तो तर कोणासारखाच वाटत नाही, तो तर त्याला थापासारखा पण वाटत नाही. हा कुठल्या तरी हॉटेलमध्ये गेला तो, आमच्या मोहित कंबोजनी त्याची त्याची सीसीटीव्ही काढली, नव्वद हजाराची दारू प्याला, नव्वद हजाराची पेट पियायचा, पोरीच्या कानात काहीतरी म्हणायचा, ते कन्फर्म हा आहे आहे झाला. नव्वद नव्वद हजाराची दारू पितो आणि हे सुसंस्कृत. हा हे बिचारे, ह्यांच्यावर अन्याय झाला, ह्यांच्यावर अन्याय झाला. उद्धव ठाकरेला गरमी लागते तर झाला महिन्यातून महिन्यातून नाही वर्षातून दोन वेळा लंडनला जातात पूर्ण कुटुंब. हे साधे. मुंबईमध्ये कुठलं आंदोलन असेल ह्याला दोन व्हॅनिटी व्हॅन लागतात. ह्याचा कमरेचा त्रास आहे, खालून गेला काय म्हणजे कमरेचा त्रास आहे ना, इथेच असतो ना, अजून पुढे असतो, त्याचा बाद झालाय. हा आला तू आमच्या कशाला तू तोंडाला लागतो तू तू बाकी कोणाच्या त्या दोन राण्यांच्या लागायला पाहिजे होता, निलेश राणेच्या नकारे लागू तू कशाला?
अरे हा निलेश राणे जिवंतच नारायण राणेसाठी आहे, लक्षात ठेव. मेला तरी चालेल, पद नाही मिळालं तरी चालेल, पण राणे साहेबांवर ज्या दिवसापर्यंत तुम्ही बोलत राहणार, निलेश राणे असाच आडवा येत बसणार, हीच भाषा वापरणार. मला कसलीच पर्वा नाही, मला कसलीच पर्वा नाही, मला कसलीच पर्वा नाही, लक्षात ठेव, मला कसलीच नाही. अरे भिजलेला माणूस आहे मी, मी पावसाळ्याला नाही घाबरत, नाही घाबरत मी. म्हणून तुला सांगतो, लक्षात ठेव भास्कर, मेरा वक्त बदला है, हैसियत नहीं, और तेरी किस्मत बदली है, औकात नहीं. तुला नाही तुझ्या औकातीपर्यंत आणला ह्याच जन्मामध्ये तर नावाचा राणे नाही, लक्षात ठेव. तू नाही ओळखला अजून मला. अरे दोन हजार एकोणीसची निवडणूक होती, आम्ही स्वाभिमान पक्षात होतो, अपक्ष म्हणून लढणार होतो. मला माहिती होतं माझा पराभव होणार, पण राणे साहेबांची इच्छा होती की नाही निलेश, तू लढलाच पाहिजे. मी बोललो साहेब कसं, कोण नाहीये आजूबाजूला, कोण नाही, कुठला पक्ष जवळ नाही, कसं लढायचं? नाही माझी इच्छा आहे. उतरलो आगीत, आगीत उतरलो, पराभव झाला. त्या दिवशी उमेदवार म्हणून मी हारलो, पण मुलगा म्हणून मी जिंकलो. अरे ह्याच निलेश राणेंनी तीन लाख मतं फक्त फ्रीजवर घेतली, तेव्हा अपक्ष म्हणून आमच्याकडे चिन्ह सुद्धा नव्हतं, काही नव्हतं. एवढं असताना अपक्ष म्हणून दोन लाख अठ्याहत्तर हजार मतं मी घेतली. तू हो एकदा बाजूला, तुझं चिन्ह सोड रे, तू सोड चिन्ह तुझं आणि मला दाखव किती मतं मिळतात तुला. आमचे नातू साहेब डिपॉझिट जप्त तुझं, तू येऊनच दाखव आता इकडे, तुला नाही सोडत मी. आणि मी पोलीस प्रशासनाला पण सांगतोय, जा त्याला संरक्षण द्या, निलेश राणे मागे लागलाय सांगून टाका. जेवढं संरक्षण द्यायचं तेवढं संरक्षण द्या त्याला, त्याच्या मुलांना द्या. आता नाही सोडत तुला. मला सांगावं विषय, तुम्ही घोषणा देता मी समजू शकतो, पब्लिक म्हणतात, पब्लिक मधून तिच्या आईला तू असा नष्टर आहे ना, तिच्या आईला जिथे गेला तिकडे नष्टरच.
काय म्हणणार? पण नातू साहेब, मी आपल्याला विनंती करतो, निलेश सुर्वे आणि आपले सगळे जैतापकर असतील, बाकी सगळे आपले गुहागरमध्ये सगळे जेवढे कोण आपले पदाधिकारी आहेत, जेवढे कोण आपले सहकारी आहेत, आजची जी घटना घडली ती तुमच्या फायद्याची आहे, लक्षात ठेवा, ती तुमच्या फायद्याची आहे. त्यांनी प्रसंग बघितला की अर्ध्यापेक्षा जास्त इकडे आहेत, हे सगळे तिकडे असते ना, भास्कर जाधवची हाडं नसतील सापडली, मिळाली नसती त्याची. पण ठीक आहे, काय हरकत नाही, हिसाब किताब. इथे आलो, भरभरून बोललो तिच्या आईला, आता बरं वाटतंय, आता बरं वाटतंय. लक्षात ठेव, निलेश राणे तुला काय सोडत नाही. अरे तू आता जवळ सत्तरीच्या जवळ आलाय ना नातू साहेब, अरे नातवंडांबरोबर खेळ तुझी असती तर. हा बसला पोपटी कलरचा टी शर्ट घालून, ते व्हिडिओ बघितला ना. पण नातू साहेब, आज हे सगळं आपल्या समोर बोलावं लागलं, या गोष्टीची खंत सुद्धा आहे. मी आपली आणि आपल्या अगोदर स्वर्गीय तात्यांची माफी मागतो की मला या व्यासपीठावर माझं तोंड खराब करावं लागलं, मी माफी मागतो. पण जसं मी तुम्हाला सांगितलं साहेब, मी काय कोणाच्या राजकीय याच्यामध्ये प्रवासामध्ये कोणाला काय वाईट वाटावं, कोणाला वाईट वाटेल अशा माझ्याकडून कधीच काय घडत नाही. ही सगळी निलेश राणेची फोर्स आहे ना साहेब, या रत्नागिरीमध्ये लक्षात ठेवा, कोणाकडे एवढी फोर्स नाही तेवढी निलेश राणेकडे फोर्स आहे. मी साहेब, मी तुम्हाला सांगतो, मी आपल्याला सांगतो, दहा वर्ष झाली निलेश राणेला, दोन पराभव झाले निलेश राणेचे, पण काय म्हणून ही रत्नागिरीची लोक मला प्रेम करतात मला माहित नाही, काय म्हणून निलेश राणेला इथे परत परत बोलवतात मला माहित नाही, या मातीचं आणि माझं काय नातं आहे मला माहित नाही, पण हे मातीचं जसं नातं तुम्ही जोडलं, निलेश राणे मरेपर्यंत जपणार, निलेश निलेश राणे मरेपर्यंत सोडणार, एवढंही आपल्याला या व्यासपीठावरून सांगतो. मी हे नातं कधी तुटू देणार नाही, आपण कधी हे तुटू दिलं नाही, मी कधी तुटू देणार नाही. नातू साहेब, आता एवढीच इच्छा आहे, एवढीच इच्छा आहे, कुडाळ मालवण मधून निलेश राणे आमदार म्हणून जाणार आणि इथून विनयजी नातू आमदार म्हणून जाणार, एवढा आज या व्यासपीठावरून सांगतो.
आणि साहेब तुम्हाला परत एक विनंती करतो, आता काय गुहागरला ये जा येत राहणार, तुम्ही फक्त व्यासपीठावर नको माझ्या. अजून दोन तीन शब्द बोलायचे राहिले होते, ते आता पुढच्या वेळेस बोलतो. याची सगळीच नाही काढली, अजून भरपूर आहे. याची चार मुलं, दोन माहिती आहे ना कोणावर गेली होती, चार दिवस कुठे होती? अरे तू दुसऱ्यांच्या मुलांवर बोलतो, दुसऱ्यांच्या मुलावर. हा सगळंच काय भालेकर आता बोलायचं नसतं, आता बाकी टप्प्या टप्प्यानी कळलं ना. ट्रेलर होता भास्कर जाधव, तुझा the end पण निलेश राणेच करणार एवढं लक्षात ठेव. आपण मोठ्या संख्येने इकडे आलात, आपण मोठ्या संख्येने इथे या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. मनापासून आपल्या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. थांब रे थांब रे मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो. आज अनेक ठिकाणी अनेक कानाकोपऱ्यातून आपण इथे जमलात. विनयजी नातू असतील, गुहागरचे आमचे सगळे सहकारी, आमच्या खेड आमचा खेडचा कानडे, संगमेश्वर, बाकी इकडून तिकडून येणारे, आमच्या सिंधुदुर्गातून येणारे प्रत्येक माणसाला. आणि परिमल, तू घाबरायचं नाही, लक्षात ठेव. तू आज हा तू घाबरणारा माणूस पण नाही, मला माहिती आहे. लक्षात आलं ना? हा भालेकर, ऐकली तुझी घोषणा. हा आता तयार राहायचं तुम्ही सगळ्यांनी. आपण सगळे जमलात, मला आशीर्वाद दिलात, आमच्या सगळ्यांना इथे आशीर्वाद दिलात, या गोष्टीसाठी भरभरून आपले मी आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.